छान छान मराठी गोष्टी. ससा आणि माकडाची शर्यत. एकदा जंगलात एक ससा आणि एक माकड राहत होते. दोघेही खूप चपळ आणि हुशार होते. पण माकडाला नेहमी वाटायचं की तो सशापेक्षा जास्त चपळ आहे. एके दिवशी दोघांमध्ये वाद झाला. माकड म्हणाला, "ससा, तुला वाटतं की तू वेगवान आहेस, पण मी तुला हरवू शकतो." ससा हसत म्हणाला, "असं? तर मग आपण एक शर्यत लावूया." संपूर्ण जंगलभर ही बातमी पसरली आणि सर्व प्राणी ही अनोखी शर्यत पाहायला जमले. ठरलं की मोठ्या पिंपळाच्या झाडापासून सुरू करून नदी किनाऱ्यापर्यंत जायचं. शर्यतीला सुरुवात झाली. ससा पहिल्यापासून खूप वेगाने धावत सुटला. पण माकड मात्र झाडाच्या फांद्यावर उड्या मारत पुढे जात होता. कधी तो फांद्यावर झेपावत होता, तर कधी जमिनीवर धावत होता. थोड्याच वेळात ससा थकला आणि वाटेत एका झाडाखाली बसून तो विश्रांती घ्यायला लागला. थोडी विश्रांती घेतली तरी मी सहज जिंकू शकतो, असं त्याला वाटलं. पण माकड थांबला नाही. झाडावरून झाडावर उड्या मारत तो पुढे जात राहिला आणि काही वेळातच नदीकिनारी पोहोचला. ते पाहून सर्व प्राणी आनंदाने टाळ्या वाजवू लागले. ससा जेव्हा जागा झाला तेव्हा त्याला कळलं की माकड आधीच निघून गेला आहे. तो निराश झाला, पण त्याने हे मान्य केलं की चतुराई आणि सातत्य महत्त्वाचे असते. केवळ वेगाने धावले तरी जिंकता येत नाही. मराठी किड्स झोनमध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा आस्वाद घेऊ शकता. कविता, गोष्टी, विज्ञान आणि ज्ञानविषयक गोष्टींचा इथे भरपूर खजिना आहे. नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.